नाद करायचा तो पण असा करायचा की समोरचा नेस्तनाबूत झाला पाहिजे आणि जिंकायचं तर असं जिंकायचं की ज्याची चर्चा महाराष्ट्रात झाली पाहिजे. विधानसभेचा निकाल लागला, महायुतीची गाडी सुसाट पळाली, तर दुसरीकडे महाविकास आघाडी भुईसपाट झाली. अनेक बड्या मातब्बर नेत्यांचा यंदा पराभव झाला, तर अनेकांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. आज आपण असेच 10 नेत्यांची यादी बघणार आहोत की ज्यांनी तब्बल 1 लाखांहून अधिकची मतं घेत आघाडी घेत समोरच्या उमेदवाराचा दारुण पराभव केलाय. आता हे आमदार नेमके आहेत कोण, त्यांनी कोणाला धूळ चारली आणि 1 लाखाचं लीड मिळालंय, असे कोणते फॅक्टर त्यांच्या मतदारसंघात यशस्वी ठरले, त्याचाच हा आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. बारामतीत ajit pawar विरुद्ध युगेंद्र पवार या काका पुतण्याच्या लढाईकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. शरद पवारांनी स्वतः बारामतीची निवडणूक हातात घेतल्यानं अजित पवारांना यंदाची विधानसभा जड जाईल असं बोललं जात होतं. त्यातच लोकसभेला सुप्रिया सुळेंना मिळालेली आघाडी बघता बारामतीत यंदा वेगळंच काहीतरी घडेल अशी शंका अनेक राजकीय जाणकारांनी व्यक्त केली होती. मात्र जे बारामतीकरांनी ठरवलं होतं तेच घडलं. लोकसभेला ताई आणि विधानसभेला दादा हे सूत्र यंदाही कायम राहिलं. युगेंद्र पवार या सख्या पुतण्याला अजितदादांनी 1,00,899 मतांनी आसमान दाखवलं आणि आपणच बारामतीचे खरे दादा आहोत हे दाखवून दिलं. अजित पवारांनी मागील 20-30 वर्षात बारामतीचा केलेला कायापालट आणि विकासाची कामं यावेळी निर्णायक ठरली असं म्हटलं जात आहे. दुसरं नाव येतं ते म्हणजे eknath shinde यांचं. कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघात शिंदेंना आव्हान देण्यासाठी उद्धव ठाकरेंनी आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांना उमेदवारी देऊन मोठा डाव टाकला होता. केदार दिघे यांच्या उमेदवारीमुळेच कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात रंगत आली होती. केदार दिघे यांच्या मागं असलेलं दिघे आडनावाचं वलय आणि ठाकरेंचा कडवट शिवसैनिक याच्या जोरावर कोपरी पाचपाखडीमध्ये उलटफेर होतो की काय अशी शक्यता होती. मात्र एकनाथ शिंदेंनी 1,20,335 मतांनी विजय मिळवत आपणच ठाणेदार आहोत हे दाखवून दिलं. मुख्यमंत्री पदाच्या 2.5 वर्षात घेतलेले लोककल्याणकारी निर्णय, लाडकी बहीण योजना यामुळे एकनाथ शिंदेंनी लाखोंच्या फरकाने विजय मिळवला. तिसरं नाव येतं ते म्हणजे dhananjay munde यांचं. परळी मतदारसंघात dhananjay munde यांनी शरद पवार गटाच्या राजेसाहेब देशमुख यांचा 1,41,241 मतांनी पराभव केला आणि परळीत फक्त धनुभाऊ चालतो हे सिद्ध करून दाखवलं. बीडमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गरम असल्यानं आणि राजेसाहेब देशमुख हे मराठा समाजातून येत असल्यानं धनंजय मुंडेंसाठी यंदाची विधानसभा निवडणूक अडचणीची ठरेल असे अंदाज बांधले जात होते. मात्र दणदणीत विजय मिळवत आपणच परळीचे बॉस आहोत हे धनंजय मुंडेंनी दाखवून दिलं. पंकजा मुंडेंनी दिलेली साथही dhananjay munde यांच्या विजयात निर्णायक ठरली.
चौथं नाव आहे ते म्हणजे दिलीप बोरसे यांचं. नाशिकमधील बागलाण मतदारसंघात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या दीपिका चव्हाण यांचा 1,29,297 मतांनी पराभव केला. दिलीप बोरसे यांना एकूण 1,59,681 मते मिळाली, तर दीपिका चव्हाण यांना केवळ 30,384 मते मिळवता आली. 2019च्या विधानसभेत सुद्धा दिलीप बोरसे यांनी दीपिका चव्हाण यांचा पराभव केला होता. मतदारसंघातील विकास कामं, सरकारच्या लोककल्याणकारी योजना यामुळे पुन्हा एकदा दिलीप बोरसे बागलाणमधून प्लसमध्ये दिसले. पाचवं नाव येतं ते म्हणजे साताऱ्याचे shivendra raje bhosale यांचं. भाजपच्या तिकिटावर ते साताऱ्यात उभे होते. शिवेंद्र राजेंनी ठाकरे गटाचे उमेदवार अमित कदम यांचा तब्बल 1,42,124 मतांनी पराभव केला. शिवेंद्र राजेंना एकूण 1,75,062 मते पडली, तर अमित कदम यांना 34,232 मते मिळाली. हे मताधिक्य बघता सातारा म्हणजे शिवेंद्र राजे आणि शिवेंद्र राजे म्हणजे सातारा हे समीकरण पुन्हा एकदा अधोरेखित झालं. मतदारसंघातील विकास कामं, छत्रपती घराण्याचं वलय, कार्यकर्त्यांची मजबूत फळी, स्थानिक स्वराज्य संस्थांवर असलेलं एक हाती वर्चस्व आणि उदयनराजेंची साथ या जोरावर शिवेंद्र राजेंनी एक हाती मैदान मारलाय. सहावं नाव येतं ते म्हणजे चंद्रकांत पाटील यांचं. चंद्रकांत पाटील यांनी यंदाही कोथरूडमधून निवडणूक लढवली. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे चंद्रकांत मोकाटे हे निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. मात्र तब्बल 1,12,041 मतांनी विजय मिळवत चंद्रकांत पाटलांनी कोथरूडमधून दुसऱ्यांदा आमदारकी खिशात घातली. चंद्रकांत पाटील यांना 1,59,234 मते मिळाली, तर चंद्रकांत मोकाटे यांना अवघी 47,193 मते मिळवता आली. भाजपनं प्रॉपर लावलेली फिल्डिंग, डोर टू डोर केलेला प्रचार आणि भाजपची परंपरागत मतं, मराठा ब्राह्मण मतदारांचं केलेलं सोशल इंजिनिअरिंग या जोरावर चंद्रकांत पाटलांनी दुसऱ्यांदा कोथरूडचं मैदान मारलं. सातवं नाव येतं ते म्हणजे शिंदे गटाच्या प्रताप सरनाईक यांचं. ओवळा माजिवाडा या मतदारसंघातून प्रताप सरनाईक यांनी ठाकरे गटाच्या नरेश मनेरा यांचा 1,09,000 पेक्षा जास्त मतांनी पराभव केला आणि आमदारकीचा चौकार मारला. ओवळा माजिवाडा हा उच्चभ्रू लोकांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. हा मतदारसंघ कायमच महायुतीच्या सोबत राहिलाय. यंदाही हे चित्र कायम दिसलं. मागच्या 15 वर्षाच्या कार्यकाळात ओवळा माजिवाडा मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे त्यांचा जनाधार मतदारसंघात अधिक बळकट झाला होता. त्याचा फायदा त्यांना यंदा झाला. त्यातच सरकारच्या योजना, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद सुद्धा प्रताप सरनाईक यांच्या पथ्यावर पडला असंच म्हणावं लागेल. यानंतरचं पुढचं नाव येतं ते म्हणजे सुनील शेळके यांचं. मावळमधून त्यांनी सलग दुसऱ्यांदा विजय मिळवत आपलं नाणं अजूनही खणखणीत आहे हे दाखवून दिलं. मावळ विधानसभा मतदारसंघात महायुतीतील नाराजांनी उदयास आणलेला मावळ पॅटर्न फेल झाला.
सुनील शेळके यांच्या उमेदवारीला आव्हान देत बापू भेगडे यांनी बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरला. महाविकास आघाडी, जनसेवा विकास आघाडी आणि मनसेही बापूंना पाठिंबा देत मावळ पॅटर्नला बळ दिलं. त्यामुळं सुनील शेळके यांची सीट धोक्यात असल्याचं बोललं जात होतं. मात्र तब्बल 1,08,565 मतांनी विजय मिळवत सुनील शेळके सर्व विरोधकांवर भारी पडले. सुनील शेळके यांना 1,91,255 मते मिळाली, तर बापू भेगडे यांना 82,690 मते मिळाली. नववं नाव येतं ते म्हणजे चिंचवडच्या शंकर जगताप यांचं. चिंचवड या भाजपच्या बालेकिल्ल्यात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राहुल कलाटे यांचा 1,03,865 मतांनी पराभव केला. शंकर जगताप हे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांचे बंधू आहेत. त्यांना 2,35,323 मते मिळाली, तर राहुल कलाटे यांना 1,31,458 मतदान झालं. चिंचवड हा सुरुवातीपासूनच भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. जगताप कुटुंबाचा एक हाती दबदबा, भाजपचा डोर टू डोर केलेला प्रचार, मूळ पारंपरिक मतदार, भाजपच्या बड्या नेत्यांच्या सभा आणि महायुतीची लाट या जोरावर शंकर जगताप यांनी चिंचवडचं मैदान मारलं. दहावं आणि शेवटचं नाव येतं ते म्हणजे शिंदे गटाच्या dada bhuse यांचं. मालेगाव बाह्यमधून त्यांनी ठाकरे गटाचे अद्वय हिरे आणि अपक्ष प्रमोद बच्चाव यांचं 1,02,440 मतांनी पानिपत केलं. तसं बघितलं तर सहज उपलब्ध होणारा आमदार आणि जमिनीवरचा नेता अशी dada bhuse यांची इमेज. या इमेजचा फायदा भुसे यांना प्रत्येक निवडणुकीत होत गेला. त्यातच मंत्रिपदाच्या काळात औद्योगिक वसाहत, महिला व बालकांसाठी सुसज्ज रुग्णालय, शहर व ग्रामीण भागात निर्माण केलेले रस्त्यांचे जाळे, सिमेंट बंधाऱ्यांमुळे जलसिंचन क्षमतेत झालेली वाढ, बहुप्रतीक्षित नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पास मंजुरी अशी विकास कामं केल्यानं भुसे यांनी यंदाही आरामात आमदारकी खिशात घातली. बाकी तुम्हाला काय वाटतं? यंदाचा विधानसभेच्या निकालाबाबत तुमचा कल काय होता? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.